मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
सम्राट फाउंडेशनच्या वतीने आज आम्ही संविधानवादी या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं आहे आणि या उपक्रमाअंतर्गत भारतीय नागरिकांना, खेड्यातल्या नागरिकांना, महिलांना, तरुणांना संविधान साक्षर करण्याचा एक पथदर्शी प्रकल्प म्हणून या सगळ्याकडे आम्ही बघतो आहे. त्यातील आता आज पहिलं दत्तक ग्राम, अशा गावांना दत्तक घेणं आणि त्या ठिकाणी संविधान साक्षरतेचे वर्ग आणि नागरिकांना संविधान साक्षर करणं यासाठी विविध उपक्रम राबवणं अशा पातळीवर हे काम केलं जाणार आहे. त्यातलं पहिलंच गाव म्हणून वढोदे प्र.सावदा या ठिकाणी आज पहिल्या दत्तक ग्रामाचं उद्घाटन झालेलं आहे. यात एकच संकल्प आहे की भारतीय संविधान केवळ संविधान म्हणून ऐकून असतात सर्वसामान्य माणसं, त्यांना संविधान काय, संविधानामध्ये दिलेली मूलभूत हक्क, कर्तव्य, अधिकार, त्यासोबतच संविधानाची एकूणच भूमिका काय आहे या सगळ्यांविषयी स्पष्टता येणं हे काळाची गरज आहे. आणि त्या अनुषंगाने मग साप्ताहिक आणि मासिक विशेष वर्ग, साप्ताहिक अभ्यास वर्ग चालवून त्या ठिकाणी संविधानाच्या प्रिअँबलमध्ये दिलेल्या ज्या मूल्यांवर आहे त्यासोबतच संविधानिक ज्या पद्धतीच्या वेगवेगळ्या विशिष्ट कलमांमध्ये दिलेल्या ज्या मांडण्या आहेत त्याचा उलगडा करून सांगणं आणि एकूणच आपण एक सक्षम नागरिक कशा पद्धतीने तयार होऊ यासाठी हा अभिनव असा उपक्रम आम्ही सुरू केला.
हा उपक्रम आपण पूर्ण जिल्ह्यात करणार आहे का?
सुरुवातीला आम्ही एक गाव दत्तक घेतलेला आहे. आमचा संकल्प आहे येत्या महिनाभरामध्ये आम्ही 10 गावं दत्तक घेत आहोत आणि हळूहळू जसं जसं काही स्वेच्छेने लोक येत आहेत किंवा मग आपल्याला वाटतंय की आम्हाला काम करत असताना अधिकच सोयीची पडतील आणि लोकांपर्यंत पोहोचणं, तर नक्कीच आम्ही संविधानवादी या चळवळीच्या अंतर्गत आम्ही संविधानावर आधारित जिल्हाभर वेगवेगळ्या उपक्रमांना राबवणार आहोत.
पण हे सगळं मोडीला काढून सगळे एका ठिकाणी एकाच
साहेबांनी सांगितलं तर बाबासाहेबांनीच या प्रत्येक भारतीयाला धर्माचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्याची उपासना करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. प्रत्येकाला धर्माचे अधिकार दिलेले आहे की तो जो तो त्याच्या त्याच्या पद्धतीने त्याच्या धर्मानुसार वागू शकतो, प्रत्येक धर्मानुसार वागू शकतो, त्याच्या धर्माची उपासना करू शकतो, पूजा अर्चना करू शकतो. हे कोणी दिलेलं आहे? बाबासाहेबांनी. कुठं नमूद केलेलं आहे? घटनेमध्ये पहिल्याच पानावरती श्रद्धा आणि उपासनेचे स्वातंत्र्य. ही जर कर्तव्य आपल्याला समजलं, बरोबर आहे, तर आपलं जीवन सुखकर होईल, एवढंच सांगतो.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.